मुंबई येथे भायखळा परिसरातील माझगाव येथे श्री माऊली भक्त कृष्ण मालवणकर यांच्या निवासस्थानी राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि श्री माऊली भेटीचा योग जुळून आला आणि आध्यात्मिक चर्चा झाली. त्या रात्री गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनात आजी म्या ब्रह्म पाहिले या अभंगावर निरूपण केले. या प्रसंगातून श्री माऊलींची थोरवी भक्तगणांच्या मनामध्ये दृढ झाली. मुंबई येथील कापडिया नावाचे एक धनाढ्य गृहस्थ होते. श्री माऊलींची कीर्ती ऐकून त्यांनी श्री माऊलींना एकदा आपल्या घरी बोलावले, परंतु इतर सामान्य जनांसारखे त्यांना आपल्या चौकीदाराच्या खोलीमध्ये झोपवले आणि आपण मात्र माडीवरील आपल्या शयनकक्षामध्ये झोपले. विष्णू भक्त असणाऱ्या या गृहस्थास मध्यरात्री श्री विष्णू भगवानांनी दर्शन दिले आणि सांगितले, तू ज्यांचे आदरातिथ्य न करता ज्यांना चौकीदाराच्या खोलीत झोपवले आहे ते माझेच स्वरूप आहेत. हे ऐकून तो धनाढ्य गृहस्थ खडबडून जागा झाला आणि श्री माऊलींच्या चरणाला लागला. मुंबई येथील कापडिया या धनाढ्य गृहस्थास श्री विष्णूने बाळकृष्ण महाराज हे माझेच स्वरूप आहेत असे सांगितल्यावर त्यांनी आपल्या घरात श्री माऊलींची पाद्यपूजा केली आणि आपल्या घरातील दागदागिने आणि संपत्ती असलेल्या खोलीत अर्थात कोठारात घेऊन गेले. तेथे सोन्याच्या दागिन्यांची, हिऱ्यांची, रत्नांची, उंची वस्त्रांची आणि नोटांची कपाटे भरून ठेवली होती. ती कपाटे उघडून श्री माऊलींना ते म्हणाले, हे सगळे आपलेच आहे, आपणास जे पाहिजे ते घ्या. हे उद्गार ऐकून श्री माऊली म्हणाले, बाळ, मला या नाशिवंत वस्तूचे काय करावे असे आहे? असे म्हणून त्यांनी ते सर्व वैभव नाकारले. हे पाहून ऐकून माझ्या घरातील हॉल तरी घ्यावा असे श्री माऊलींना विनविले. तोही श्री माऊलींनी विनम्रपणे नाकारला. या प्रसंगावरून संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या वैराग्याची आठवण भक्तांना आल्याशिवाय राहत नाही. काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलाची हवा, किंवा सोने रूपे आम्हा मृतिके समान, माणिक पाषाण खडे जैसे.